लोगो राजा के संग संग झूम लो झूम लो, आया है राजा राजा के संग संग झूम लो, शेरों का मैं हूँ शेर यारो, कोई न मुझसा दलेर यारो, शेरों का मैं हूँ।
माननीय अविनाश दादा मोहितेंचा, माननीय अविनाश दादा मोहितेंचा एकच वादा, एकच वादा. आपलं सर्वांचं.
प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते, आमचे मार्गदर्शक, कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, त्याचप्रमाणे या सभेसाठी इथं उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबा, ज्यांच्यासाठी ही सभा आयोजित केली, ते राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनीलरावजी माने साहेब, इथं व्यासपीठावर उपस्थित असलेले जयंत काका पाटील, राजेश आबा नलवडे साहेब, आपल्या राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संतोष बाबा पाटील, विंगचे शंकरराव खबाले साहेब, गलांडे ताई आणि इथं जमलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, 2014 साली मागची लोकसभेची निवडणूक झाली. एका पक्षानं आपल्यासमोर काहीतरी आमिष दाखवले, प्रलोभन ठेवले गेले आणि म्हणून जनतेला वाटतं येणारा पक्ष काहीतरी आपल्यासाठी चांगलं घेऊन येईल. तो पक्ष महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आला, केंद्रात सत्तेवरती आला, परंतु आपण गेले 5 वर्ष बघतोय जी काय आश्वासन दिली त्यातील एकही आश्वासन पूर्ण झालं नाही.
सत्तेवर आल्यावर नोटबंदीचा विषय अंमलात आणला. छोटे मोठे उद्योग होते, उद्ध्वस्त झाले. GST सारखा कायदा आणला, व्यापारी वर्ग उद्ध्वस्त केला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देतो म्हणले होते, दिली गेली नाही. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देतो म्हणले होते, दिला गेला नाही. आज शेतकऱ्याचा शेतातला माल कवडी मोल भावाने आज बाजारात विकला जातो. आत्ताच इथं पृथ्वीराज बाबांचं आगमन झालं. अरविंदराव. मग 5 वर्ष ही लोक सत्तेवरती होते, काय मिळवलं आपण 5 वर्ष? मागच्या महिन्यात पुलवामा सारख्या ठिकाणी आपल्या जवानांना वर हल्ला झाला, 44 लोक तिथं आपले जवान मारले गेले. म्हणजे एक पक्ष स्वतःचा स्वार्थ टिकवण्यासाठी आपल्या जवानांची बळी देतो. असल्या पक्षाच्या मागं आपण राहायचं आहे का? म्हणून सांगतो, आपल्या राज्यांचे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करू, आपल्या वरिष्ठ नेत्यांचे हात आपण बळकट करू. आज सकाळी वर्तमानपत्र वाचलं, उन्हाळी विभागात काल आपल्या विरोधकांची सभा झाली, त्यात आमच्या गावाला नाही. आता गावाला म्हणायचा मला पण कोडच पडलं. उत्तरेत आदरणीय आमदार साहेबांच्या विरोधात उभा राहिला तळीबीड माझं गाव. काल परवा मलकापूरची निवडणूक झाली, मलकापूर माझं गाव. कराडची निवडणूक लागली, कराड माझं गाव. रेठरा तालुकी रेठरा माझं गाव. आणि कारखान्याला गेलं तर इस्लामपूर माझं गाव. मला पण माहीत नाही याचं नेमकं गाव. त्याने टीका केली, फार तुझं वय काय, तू बोलतो काय, तुझा अनुभव किती, तुझं जेवढं वय आहे तेवढा आदरणीय बाबांचं समाजकारणात राजकारणात तेवढा त्यांचा अनुभव.
मागच्या काळात बाबा मुख्यमंत्री होते. 3-3.5 वर्ष मुख्यमंत्रीपद बाबांनी भूषवले. या 3-3.5 वर्षामध्ये अंगाला कधी बटा लावून घेतला नाही आणि तू साधा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला कधी निवडून आला नाही आणि तू मापं काढायची. आपली लायकी तपास. घोडा मैदान लांब नाही, 3 महिन्याला, तेव्हा हिसाब काय असेल ते बरोबर करून घेऊ. पण बोलताना आपली लायकी, आपली कुवत बघून बोल. 23 तारखेला मतदान आहे. आदरणीय छत्रपती उदयनराजे महाराज साहेब उभा राहिला, घड्याळ चिन्ह उभा राहिल्यात, त्यांना प्रचंड मतानं आपल्या भागातनं मोठ्या मताधिक्यानं निवडून देऊया, एवढंच आपल्या या ठिकाणी विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि एवढ्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल आपले आभार मानतो. माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या.